नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
मेसर्स शिवपुत्र महादेव आंबोळे सराफ अँड ज्वेलर्स तर्फे खास दीपावली निमित्त सुवर्ण ऑफरचा पाऊस आणि हमखास भेटवस्तूंचा धमाका. दिवाळी सणाचे औचित्य साधून मेसर्स शिवपुत्र महादेव आंबोळे सराफ अँड ज्वेलर्स यांच्या वतीने ग्राहकांसाठी आकर्षक सुवर्ण ऑफर तसेच हमखास भेटवस्तूंचा पाऊस जाहीर करण्यात आला आहे. सोन्या चांदीच्या दागिन्यांवर विशेष सवलती व आकर्षक योजना राबवण्यात येत आहेत. प्रत्येक सोने दागिने खरेदीवर छान भेटवस्तू. पाच हजार रुपये खरेदीवर टिफिन बॅग, बॉटल, हॉटपॉट, ताटसेट, पर्स, ट्रॅव्हलर बॅग, जोडवी, इस्त्री, मिक्सर. तसेच सात हजार पाचशे रुपयांपासून चांदी दागिने खरेदीवर एक जरी काठची साडी फ्री. तसेच दहा हजार रुपये पुढील सोने चांदी दागिने खरेदीवर एक आकर्षक लकी ड्रॉ कुपन, त्यामध्ये बत्तीस इंची L E D T V, Vivo mobile, oven जिंकण्याची सुवर्ण संधी. फक्त तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या मर् मर्यादित कालावधीसाठी सुवर्ण ऑफर राहील. आमची नाविन्यपूर्ण वैशिष्ट्ये: H U I D hallmark दागिने, नवनवीन आकर्षक डिझाईन, ग्राहकांशी अमूल्य नाते, वंडरफुल कस्टमर सर्व्हिस, योग्य दर आणि योग्य मजुरी, एक विश्वासाचं अतूट नातं. ग्राहकांच्या दीर्घकाळांच्या विश्वासाला आणि नात्याला सलाम करत यावर्षी आंबोळे ज्वेलर्स यांनी सोने खरेदी करा, भेटवस्तू जिंका ही आकर्षक थीम जाहीर केली आहे.
नमस्कार, मेसर शिवपुत्र महादेव आंबोळे सराफ अँड ज्वेल- ज्वेलर्समधून मी सत्यम आंबोळे आपल्यासाठी दिवाळीसाठी घेऊन आलेलो आहे मी धमाकेदार ऑफर. अ, प्रत्येक पाच हजार सोने दागिने खरेदीवर अ, मिळवा आकर्षक भेटवस्तू, खरेदीनुसार भेटवस्तू. दुसरी ऑफर आहे लकी ड्रॉ कुपन. सोने दहा हजार रुपयाच्या चांदी खरेदी अ, सोने चांदी दागिने खरेदीवर मिळवा एक लकी ड्रॉ कुपन. अ, पहिलं बक्षीस एल ई डी टी व्ही बत्तीस इंची जिंकण्याची संधी, दुसरं बक्षीस विवो मोबाईल, तिसरं बक्षीस मायक्रो ओव्हन. आपली तिसरी ऑफर आहे अ, साडेसात हजार रुपयाच्या चांदी दागिने खरेदीवर अ, एक जरी काटाची साडी फ्री. चौथी आपली ऑफर आहे पंचवीस हजार रुपयाच्या सोने दागिने खरेदीवर एक मजेशीर ऑफर मजेशीर ऑफर आपण घेऊन आलेलो आहे. अ, दागिने खरेदी झाल्यानंतर आपणाला हे चक्र फिरवायचं आहे. हे चक्र फिरवल्यानंतर हे जिथं थांबणार आहे ती वस्तू आपणाला भेट म्हणून म्हणून मिळणार आहे. यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या मेसर शिवपुत्र महादेव आंबोळे सराफ अँड ज्वेलर्स.
मेसर्स शिवपुत्र महादेव आंबोळे यांनी सांगितले की या सुवर्ण ऑफरचा लाभ घेण्यासाठी नागरिकांनी आपल्या कुटुंबासह ज्वेलर्सच्या शोरूमला भेट देऊन या दीपावलीला खऱ्या अर्थाने सोन्याची दीपावली बनवावी असे आवाहन करण्यात आले आहे. नियम व अटी लागू. स्थळ: मेसर्स शिवपुत्र महादेव आंबोळे सराफ अँड ज्वेलर्स, कोडोली, तालुका पन्हाळा, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मेन सराफ लाईन, कोडोली. संपर्क शहाण्णव सदतीस सोळा सोळा अठ्ठावीस. ग्रुप ऑफ मीडियासाठी शंकर कुंभार, वारणा, मोहरे.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.